आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी संस्थेच्या धुळे येथील कार्यालयातील कार्ड मशीन बंद पडल्यानं कामगारांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. संपूर्ण धुळे जिल्ह्यातील कामगारांना कार्ड बनवण्यासाठी धुळे येथील बांधकाम कामगार कल्याणकारी कार्यालयात जावं लागतं. रोजच या कार्यालयात कार्ड घेण्यासाठी प्रचंड प्रमाणात गर्दी होत असते. मात्र कार्ड मशीन बंद पडल्यानं ग्रामीण भागातून आलेल्या कामगारांना माघारी जावं लागलंय. धुळे जिल्ह्यात आज तागायत 1.5 लाख कार्ड वाटप करण्यात आले असून मनुष्यबळाची कमी असल्यानं रोजच या कार्यालयात धावपळ उडत असते. कार्यालयातील तीन मशीनद्वारे रोज 500 कार्ड बनवण्यात येतात. मात्र तीनही कार्ड मशीन बंद झाल्यानं कामगारांना माघारी जावं लागलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.